ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Sangli महाविकास आघाडीत मतभेद, विशाल पाटलांना गांभीर्याने घेऊ नका, जयंत पाटील यांच्या भूमिकेने खळबळ. खासदार विशाल पाटील यांचे फार मनावर घेऊ नका, ते अपक्ष आहेत, काँग्रेस नेते विश्वजित कदम आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आघाडीबाबत आमची त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे, अशी टोलेबाजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी केली. आष्टा येथे माध्यमांशी बोलताना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या वाटाघाटीत विशाल यांनी खिंडीत गाठणारी भूमिका मांडली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप विरोधात विरोधकांची मोट बांधण्याच्या हालचाली सुरू आहेत, त्यासाठी जयंत पाटील यांनी पुढाकार घेतला. या विरोधी आघाडीत काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना ठाकरे पक्ष, शेतकरी संघटनांसह माजी खासदार संजय पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे अशा सर्वांना सोबत घेण्याचा प्रयत्न दिसू लागला. खासदार विशाल पाटील यांनी मात्र त्या उलट भूमिका घेतल्याची चर्चा आहे. काँग्रेसने जयंत पाटील यांच्या समवेत आघाडी करू नये अशी त्यांनी भूमिका घेतली असल्याची चर्चा आहे. पदाधिकारी बैठकीत त्यावर खल झाल्याचं सांगण्यात येतं. त्या पार्श्वभूमीवर माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नावर आमदार जयंत पाटील यांनी टोलेबाजी केली. जयंत पाटील म्हणाले, खासदार विशाल पाटील यांचे फार मनावर घेऊ नका, ते अपक्ष आहेत. काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करत आहोत. ते पुढे खासदार विशाल पाटील यांच्याशी बोलत असावेत असं अपेक्षित आहे. आम्ही आघाडी करणार आहोत, त्यात शिवसेना ठाकरे पक्षाला समवेत घेणार, अगदी शेतकरी संघटनेलाही सोबत घेण्याची आमची भूमिका आहे. भाजप विरोधकांना एकत्र करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.